औरंगाबाद खड्डमपीठाने महाराष्ट्रातील एसी नवबौद्ध महार मातंग व अनुसूचित जातीतील सर्व जातीच्या कामगारांना लाडपागे कमिटीनुसार असलेल्या वारस नोकरीच्या लाभबाबत असलेली स्थगिती उठवल्याने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या पदाधिकारी व सफाई कर्मचारी यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून बुद्ध वंदना घेऊन कर्मचाऱ्यांनी मिठाई वाटप करून आनंद उत्सव साजरा केला यावेळी मनोगत व्यक्त करताना अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले म्हणाले हा विजय संविधानाचा असून या निर्णयामुळे अनेक घटकातील कर्मचाऱ्यांना न्याय मिळाला यामध्ये महाराष्ट्र राज्य मनपा नगरपालिका फेडरेशनच्या संघटना पदाधिकाऱ्यांचा पाठपुरावा महत्त्वाचा ठरला फेडरेशनने तज्ञ वकील नेमून या कर्मचाऱ्यांना न्याय दिल्याचे सांगितले या संघर्षाच्या न्यायालयीन लढाईमध्ये ॲडव्होकेट सुरेश ठाकूर फेडरेशनचे प्रवक्ते गौतम खरात बबनराव झिंजुर्डे संतोष पवार गणेश शिंगे अनिल जाधव बापूसाहेब संतीश चिंडालिया यांनी योग्य तो पाठपुरावा करून समाजातील वारसदारांना न्याय मिळवून दिल्याचे सांगितले यावेळी ट्रेड युनियनचे कार्याध्यक्ष योहान काने पागोलू खजिनदार अरुण मेत्रे लक्ष्मण मुरटे रामचंदन शिवे संतोष गायकवाड नीलम गायकवाड व सफाई कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी सफाई कर्मचाऱ्यांनी व समाजातील मान्यवरांनी कामगार नेते बापूसाहेब फुले सुधीर चंदन चंदनशिवे वंचित बहुजन आघाडीचे नेते अनिरुद्ध वाघमारे समता परिवारचे केरबा जाधव महाराष्ट्र राज्य मध्यवर्ती संघटनेचे आशुतोष नाटकर भीमराव लोखंडे यांनी अभिवादन करून पुढील कार्या शुभेच्छा दिल्या